दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
लोगों को मारा गया है, पीटा गया है, उनसे भी मिला हूं। बड़ी बड़ी क्लियर बात है। उन्होंने मुझे पोस्टमार्टम रिपोर्ट दिखाई, वीडियो दिखाया, फोटोग्राफ्स दिखाई। ये 100%, 99% नहीं, ये 100% कस्टोडियल डेथ है। पुलिस ने इनकी हत्या की है और चीफ मिनिस्टर ने असेंबली में पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है। ठीक है, इस युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था। आरएसएस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है। हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले। मैं संतुष्ट नहीं हूं, मैं क्लियरली बोल रहा हूं, यहां इन लोगों को पीटा गया है और हत्या की गई है, मर्डर है ये।
पोस्टमार्टम रिपोर्ट में एक चीज आई है कि उनको बेदम बेदम मार के उनकी हत्या हुई है और चीफ मिनिस्टर विधानसभा में कुछ और बयान देते हैं, तो इसका मतलब ये है कि सरकार गुमराह कर रही है, सरकार किसी के अन्याय को छुपाने की कोशिश कर रही है, सरकार और पुलिस इसके पीछे है। और इनकी जो मौत हुई है वो मारपीट के वजह से हुई है, जो उनको कस्टडी में थे तब जो मारपीट हुई है, बेदम, मतलब आप पूछ भी नहीं सकते हैं, सोच भी नहीं सकते, इस तरह से इनको मारा गया है। इनके फैमिली को भी मरने के बाद इन्फॉर्म किया, जबकि अरेस्ट होने के बाद इन्फॉर्म होना चाहिए था। तो बहुत लूप होल्स दिखाई दे रहे हैं और हम जुडिशियल इंक्वायरी मांग रहे हैं। तब तक।
सुरुवातीला जेव्हा ही घटना 10 तारखेला झाली त्याच वेळेला आम्ही सांगितलं होतं की ज्याने ही विटंबना केली त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी, त्याला जेलमध्ये टाकावं. काल परवा जे मुख्यमंत्र्यांचं जे विधान सभेमधलं मी एक्सप्लेनेशन ऐकलं, त्यांचं स्पष्टीकरण ऐकलं आणि ते स्पष्टीकरण करताना सांगितलं की तो त्याला मनोपचाराची गरज आहे, त्याचे 4 डॉक्टरकडून तपासणी केली. मला सगळ्यात पहिलं महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्यावर कारवाई करणं आवश्यक होतं सुरुवातीला. आता तुम्ही सांगत आलाय, तुम्ही त्यावेळेला मंत्रिमंडळ बनवण्यात बिझी होता, तुम्हाला असं वाटलं नाही की इथे येऊन शांतता प्रस्थापित करावी? दोन समाजामध्ये जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती, लोकांना काय पाहिजे होतं? लोकांना फक्त न्याय पाहिजे होता, लोकांना फक्त पाहिजे होते की त्याला शिक्षा व्हायला पाहिजे, कठोर कारवाई व्हायला पाहिजे. ज्याने विटंबना केली, कसली विटंबना केली? देशाच्या संविधानाची विटंबना केली. आणि ज्या वेळेला आपण देशाच्या संविधानाची शपथ घेऊन बसता पदावरती, मग ते अमित शाह असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, यांची सगळ्यात पहिली जबाबदारी की संविधानाचे रक्षण केलं गेलं पाहिजे. पण दुर्दैवाने ते होताना दिसत नाही. ज्या तऱ्हेने ते बोलत चालले त्यांना असं वाटायला लागले की आम्हाला खूप मोठी सत्ता मिळाली तर सत्तेचा माज आलाय आणि त्या माजापोटी त्यांनी लक्षात दिलं नाही. आणि काल दोन त्या दुर्घटना झाल्या ज्याच्यामध्ये सगळ्यात म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीची मृत्यू झालाय तो पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे.
त्याच्या अंगावरती पूर्णपणे लागल्याचे जे मार्क आहेत आणि त्याच्या आईने पण सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी काय सांगितलं देवेंद्र फडणवीसांनी की नाही, त्याला कुठेच लागलेलं नाहीये, कुठल्याही तऱ्हेची त्याला इंजुरी नाहीये, पोलीस स्टेशनला कुठली मारहाण केलेली नाहीये. मग पोस्टमॉर्टम रिपोर्ट कसा आला? पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे ना मल्टिपल इंजुरी शॉकमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे म्हणून, आणि त्याला क्रोनिक कुठली तरी आधीपासून त्याला श्वसनाचा काहीतरी त्रास आहे म्हणून सांगण्यात आलं. म्हणजे खोटं बोलायचं सुद्धा भाजपा किती खोटं बोलू शकते याचं ते उदाहरण आहे. कसं नाही देणार नाही. असं आहे की बाबासाहेबांनी आम्हाला संविधानिक खूप हत्यार दिलेली आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की महामहिम राज्यपाल, महामहिम राष्ट्रपती तरी आम्हाला न्याय देतील. एका मुलाचा, तरुण मुलाचा, होतकरू मुलाचा त्याच्यामध्ये दुर्दैवाने खून झालाय. पोलीस यंत्रणेने त्या ठिकाणी जबाबदारी घ्यायला पाहिजे, होम मिनिस्टरांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे. पण दुर्दैवाने त्या काळात आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मंत्रिमंडळात बनावं जास्त वेळ लक्ष होतं, त्यांना इथे लक्ष देता आलं नाही. आणि त्यामुळे बघा, तुम्ही एक लक्षात घ्या की या घटनेमध्ये जे त्यांनी सांगतायत, डॉक्टरांचा रिपोर्ट खरा मानायचा की मुख्यमंत्र्यांचा रिपोर्ट खरा मानायचा, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे त्या मुलाला न्याय मिळायला पाहिजे म्हणून आज आमचे नेते आदरणीय राहुल गांधी आले होते, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की या पूर्ण घटनेची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी घ्यावी आणि न्याय मिळेपर्यंत लढण्याचं काम काँग्रेस पक्ष करणार. हे सुद्धा आमचे आदरणीय नेते राहुल गांधीजी जे आज आले होते, दोन्ही कुटुंबाला भेटले, त्यांचं सांत्वन केलं, पण त्याचबरोबर त्यांना आश्वासन सुद्धा दिलेलं आहे की त्यांच्या लढाईमध्ये आम्ही त्यांच्याबरोबर राहू आणि ही लढाईमध्ये त्यांना न्याय मिळेपर्यंत त्यांच्याबरोबर आम्ही लढण्याचं काम.